बंधपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्वॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसच्या जे दोन सब डिव्हिजन आहे जालना आणि बोखरदन त्याचे जेवढ्या आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होतं उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे तर यामध्ये बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एक छब्बीस आणि एक एकोणतीस हा कलम प्रमाणे आपण त्यांच्या बंदपत्र घेतलेलं घेतलेला आहे याचा उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण करता येईल जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असले वाळूमागचे आले नाहीत त्यांनी चालक पाठवल्याचं दिसत नाही असं नाहीये बरेच चालक पण होते बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवड्या अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे बरेच एमपीडीएचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील आणि आपला हे सध्या ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हथियार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे जिल्ह्यामध्ये कलेक्शन असं पण काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार असा ऍलिगेशन आहे पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या हल्ल्याचा प्रकार झालेला आहे बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे सर मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक खाली होऊन जातात हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे मोठा जिल्हा असल्यामुळे पोलिस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते तर आपण टार्गेटेड कारवाई करतो प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचा हथियार आपण वापरतो